या काळामध्ये ज्या एकांकिका होत्या त्याच्यातल्या गमती जमती, काही आठवणी किंवा एक बालनाट्यातनं एकांकिकांमध्ये होणारं एक सहज ट्रान्झिशन सुद्धा होतं, त्याच्यामध्ये घडलेल्या काही घटना.
मी देता आधार का करू अंधार नावाची एकांकिका केली होती, ज्यामुळे मी मुंबईतही गाजलो.
हं, हं.
तर एका स्पर्धेमध्ये त्याचा प्रयोग, आणि मी आणि मंगेश देसाई माझ्याबरोबर, आम्ही दोघंच आर्टिस्ट त्या ह्याच्यात, आणि एकांकिकेचा दिग्दर्शक मी.
बरं. हं, अच्छा.
तर हां, तर त्या एकांकिकेमध्ये मोजून चार म्युझिक क्यूज होते. तर त्या एकांकिकेची सुरुवात अशी व्हायची की मी पाच सात मिनटं बोलतो एकटा सोलो, मांजर सुंबेकर नावाचं पात्र मी त्यात करायचो.
हां. बरं.
आणि तो बोलल्यानंतर अकस्मात मांजर सुंबेकरला भगवान श्रीकृष्ण दिसतात आणि मंगेश कृष्णाचा रोल करायचा.
हं.
आणि मंगेशच्या एंट्रीला म्हणजे कृष्णाच्या एंट्रीला महाभारतचं म्युझिक वाजायचं.
हं, हं.
तर तेव्हा ती सिरियल फेमस होती, महाभारत अशी ती.
बरोबर.
तर त्या स्पर्धेमध्ये मंगेशची एंड, आणि मग ती ते म्युझिक झाल्यानंतर पुन्हा माझे वाक्य, काय रे दिसला कृष्ण की वाजव महाभारत, दिसला कृष्ण की वाजव महाभारत.
हां.
आणि म्युझिक द्यायला तरी काय बुद्धी लागते आपल्याकडे. किशोरी आमोणकर आहेत, श्रुती सडोलकर आहेत, शोभा गुरटू आहेत, कुणालाही आणून इथं बसवायचं आणि म्हणायचं मॅडम मांजर सुंब्याची एकांकिका आडली, दोन चार आलाप हाणता का, आणि काय नाही म्हणते होय आपल्याला. अशा पद्धतीची ती वाक्य होती आणि ती मिश्किल एकांकिका होती.
वाह!
तर मंगेश आला आणि महाभारतच वाजलं नाही, तर आता बोलणार कसं ना पुढे.
हं, हं. तिथून. हां, हां.
तर मंग्या बिचारा आपला तो गोवर्धन पर्वत या करंगळीहून ह्या करंगळीवर असं वगैरे करत आला. त्याच्या मागेच आमचा म्युझिकवाला बसायचा विंगेमध्ये, त्या काळात विंगेत म्युझिकवाला बसायचा.
हां. बरं.
आणि मंगेशला मी हळूच खुणेने बाजूला केलं आणि मग म्युझिकवाल्याला खूण केली, प्रेक्षकांना कळणार नाही अशी की आवाज वाढव अशा अर्थाने.
हां.
तर त्यांनी लगेच आवाज वाढवून मला, पण म्युझिक नाहीच. आणि आता विसरले असं करून प्रेक्षकांचा आरडाओरडा व्हायच्या आधी काही किंवा काही कमेंट यायच्या आधी मग मी प्रसंगावधान राखून म्हणलं की वाजवणार होतास ना महाभारतचं म्युझिक, पाहिली मी कॅसेट तिथं, आणि मग कंटिन्यू केली.
हं. हं.
मग एकांकिका झाल्यावर प्रेषित रुद्रवार आमचा म्युझिक ऑपरेट करायचा. मी प्रेषाला म्हटलं काय नालायक आहेस रे तू, चार क्यूज आहेत आणि तू वाजवलं ना.
हां.
अरे वाजवलं ना म्हणला, तू आवाज मोठा करता केला होता. मी म्हणलं कुठं म्युझिक ऐकू आलं. तर गडबड अशी झाली होती की त्या टेपच्या हेडफोनची पिन टेप मला, हेडफोन ह्याच्या कानाला, त्यामुळे ते हळूही महाभारत त्यालाच ऐकू आलं आणि जोरातही त्यालाच ऐकू आलं.
हां.
पण प्रसंगावधान कसं राखायचं हे या छोट्या छोट्या गोष्टींमधनं आम्ही शिकलो. मी अंधार यात्री नावाची एकांकिका केली होती, पुन्हा मीच दिग्दर्शक आणि मंगेश आणि मी म्हणजे मसणजोग्यांवर एकांकिका केली होती आम्ही, ती गंभीर एकांकिका होती.
हं. हां.
मसणजोगी म्हणजे स्मशानात राहणारे लोक.
हं, हं.
तर बापाला विरोध करून मुलगा म्हणतो की मला ह्या स्मशानात राहायचं नाही, तुमच्या परंपरेला मला हे व्हायचं नाही, मी माझा माझा शहरात जाईन, शिकेन, मला ही परंपरा मोडायची, असं अशी बंडखोर व्यक्तिरेखा मंगेशची.
हं. हं, हं.
आणि मग तो बापाला सोडून जातो शहरात, आणि मग शहरातनं कधीतरी नोकरी लागल्यावर येतो, त्यावेळी बघतो तर बाप मेलेला आहे.
हो.
आणि मग बापाची चिता जाळताना मग त्याची एक सोलोलोकी आणि तिथं तो एका प्रकाश वाटेने निघाला, अशी ती एकांकिकेचा शेवट होता. तर मी डिरेक्टर म्हणून एक स्पेशल इफेक्ट केला होता की अशी चिता रचली होती.
हं.
आता ऑडियन्स हा असेल तर मागे एक जण बसवला होता ज्याच्या हातात रॉकेलच्या बोळ्यांचा स्टँड होता.
हं.
आता एकांकिकेच्या सुरुवातीपासून बिचारा तो आपला स्टँड धरून <clears throat> आणि मंगेशने काय करायचं होतं की ती पेटवायची आणि ते सगळे बोळे पेटणार, तर तो स्टँड लांब होता त्यामुळे अशी चिता पेटलेली दिसणार आणि कम्प्लीट ब्लॅकआउट आहे, आणि केवळ त्या चितेच्या प्रकाशात हा सगळी सोलोलोकी म्हणणार, आणि मग एंडला फक्त त्याच्या पायावर पिवळा लाईट, म्हणजे त्या प्रकाश वाटेवर तो निघाला.
हां. बरोबर. हो, हो, हो.
असं मी दिग्दर्शकीय कौशल्य वापरलं होतं.
वाह! क्या बात है!
आणि मी बाप, मी चितेवर मेलेला आहे, आणि माझ्या लक्षात आलं की चिता पेटलेलीच नाही, मंगेशची सोलोलोकी सुरू झालेली. आता मी मेलेला आहे त्यामुळे मानही वळवून बघायची सोय नाही, हलायला सोय नाही ना. मी हळूच डोळा उघडून बघितलं तर वरचे लाईट चालू बॅटनचे, आणि म्हटलं ब्लॅकआउट होता ना. म्हणजे मी मेलेला असतानाही दिग्दर्शक आतला माझा संतापाने उफाळला होता. एकांकिकाचा पडदा पडला आणि मी मंगेशला म्हणलं, अरे काय यार मंगे यार, तुला एक काडी पेटवता येत नाही. आणि
<chuckles>
अरे म्हणला माचीसमध्ये एकच काडी होती, पेटवायला गेलो तर म्हणला गुल तुटलं ना उडालं ना कुठेतरी पडलं.
<laughs> बापरे!
म्हणलं आता डायलॉग म्हणू का ती गुल शोधत बसू.